काही चुकी झाली असेल तर तुमच्या भक्ताला माफी करा.
ऐकता कपीचे वचन, तटस्थ झाला रघुनंदन, रामे आठवले रामपण.
बरोबर.
वा.
भरत संपूर्ण गोंधळ.
ज्या वेळेस हनुमंतरायानं एवढं भरताचं गुणगान सांगितल्यावर राम विसरला रामपण.
वा वा.
हा, रामाला आठवू राहील नाही. कारण का? भावाची आवडत तेवढी होती, म्हणून त्या आवडीच्या ब्रह्मरसामध्ये राम देखील मिलन होऊन गेले. आणि हनुमंतराला विचारायचं, पुसायचं, औषधी आणल्या की नाही, लक्ष्मणाला उठवाव कवा, हे सर्वामध्ये विसर पडला.
प्रेमे भुलला रघुनाथ, पुढे देखे भरत. उठोनी आलुंगी धावत, प्रेमाद्भुत भरताचे.
अद्भुत प्रेम होता, अद्भुत. कारण का, जशी आई प्रेमाविन त्या लेकरावर प्रेम करते की काय, त्याचं काही देणे घेणं आहे का? नाही. तसा आवड रामाची होती, म्हणून राम सर्वामध्ये विसरले आणि धावत हनुमंतराकडे आले. भरता भरता म्हणत आता काय म्हणते?
मज लागी खटलाशी,
होय.
वृथे तापे झालाशी, उग्र क्रमे आचरेलाशी, उपवासी मजला.
अरे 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 अरे, काय त्रास झाला असेल माझ्या बंधवाला. किती प्रकारचं दुःख आहे माझ्याकरता, किती हैराणी आहे. एवढ्या राज्यपदाला लात मारली, ज्या आईने मिळवून दिलं तिचा स्वीकार केला नाही, माझ्या नामामध्ये तल्लीन झाला. अखंड न खंडित जीवन राम कृष्ण नारायण माझं भजन करीत माझा भाऊ बसलेला आहे.
उठी दोघी करू भोजन, सुंदर षडाशे राजत्र, सांडी वल्कलंबर, करी परिधान दिव्य वस्त्र.
उठा, आता बसू नका, झालेलं आतापर्यंत दुःख झालेलं झालं. लवकरात लवकर आपण आता एकूण एकाला आवडीच्या कावडीनं प्रेमानं भेटू आणि तुझा आलेला क्षीण भाग मी नाहीसा करणार, असं माईक मध्ये राम
हरी अभंग भजन सोडी जटायूचे बंधन, रत्न खचित मुकुट भरण, सुंदर भूषण अंगीकार.
आज सुंदर भूषण नाही, शौर्य नाही, कारण का अशा प्रेमामध्ये तल्लीन झालेला हनुमंतरायानं सांगितलेलं वाक्य रामाने हृदयस्फुटी स्मरण केले आणि त्या नामामध्ये आता काय म्हणते?
भरत भावे कपिशी रामालिंगी हरयशी देखता अंगद सुग्रीवशी.
बरं.
प्रेम उत कृषी सखे.
एकदम राम उठले नाही आणि हाताचे पैश केले. भरता, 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 काय तुझी भक्तीचा प्रेमरस मी ऐकलं, तुला पाहिलं नाही तर एवढ्या प्रकारची मला आवड वाटली. ये बाबा, मला आता कडकडून मिठी दे.
जो होता पती सकळ वानर गण अवघे झाले मूर्छाप. भरत प्रेमाती गहन
वा.
रघुनंदन भुलविला.
कारण का सर्व जे वानर लोक होते, पर्वत ठेवण्याकरता जागा पाहिजे म्हणून रामाने अगोदर सांगितले होते, फार ब्रह्मशक्ती येऊ लागली, आता तुम्ही काय करा, बाजूला जा म्हणल्यावर सर्व लोक जिकडे तिकडे गेले होते.
सकळ टकमक झाली, शब्दाशी कुलपे पडली.
होय.
भरत प्रेमे उलटली.
होय.
समाधी लागली सर्वासी.
सर्वांना समाधी लागली. ऐकून सर्व तल्लीन झालेली, सर्व देहभान विसरलेलं आहे, काही जागेवर राहिलेलं नाही. कारण का नामामध्ये एवढी ताकद आहे, नामानं सर्वांचं मन आकर्षण करून घेतलं आणि समद्याला ओढ लागलेली आहे.
विभीषण शरणागत श्रीराम भज विसावा चित्त सत्व अवस्था गिळोनिया.
तेथ काय बोलत रामा.
अहो, बिभीषण कसा आहे? आवडीचा भक्त आहे रामाचा. त्या ठिकाणी खरी खरी केली सेवा, खरी सेवा जया, भय नाही तया, अशा प्रकारचा बिभीषण असणारा तो देखील रामाच्या समोर आला. सर्व चाललेली हकीकत ऐकली आणि ऐकून काय म्हणतो?
श्री राम पाहे सावधान,
बर.
विसरून या रामायण.
होय.
आलिंगी कपिनंदन, कार्य आठवण तुझ नाही.
रामा, असं कसं झालं? हे कोण आहे? काय घेऊन आले? औषधी आणा, त्याचा काय तर रस काढा, लक्ष्मणा उठवा म्हणायचं कुंकड गेलं की तुम्ही देवादी देव असून आता हनुमंतरायाला धरून इकून तिकडे तिकून इकडे आता इवाई भेट चालू केली आहे. काही कळालंय की नाही? कोण म्हणाले? सुग्रीव.
भरत प्रेम भुलालाशी, भरत म्हणाले कापीसी, आलिंगोनी राहिलासी.
हां हां.
निज कार्यासी विसरो.
आणि खरंच आहे बरं, कोणतंही स्वतःचं कार्य असलं तर माणूस त्या कार्यामध्ये गुम होऊन जाते. दुसऱ्या दिवशी सांगा, तुम्हाला कळाले की नाही किती लोक आले तिकून, काय वाजाले आणि तुम्ही इकडेच बात हानीत बसला. दुसरं कोण म्हणाले? सुग्रीव राजा म्हणू लागला, रामा, रक्ताच्या थारोळ्यात लक्ष्मण पडलाय, एवढी रातोरात जाऊन द्रोणागिरी पर्वत आणलाय, ते उठवायचं कुंकड सोडलंय की भरत म्हणून काय कवटाळणं काय आणि मिठ्या मारणं काय, ह्याच्यात का बरं गुंग झालो?
बिभीषणाचे वचन ऐकून हनुमान जाण, स्वये झाला सावधान. रघुनंदन विनवितो.
त्यावेळेस सांगितल्यावर मग मात्र एकूण एकाकडे बघू लागली. हा, मला भरतच आलाय वाटलं, म्हणून मी आतापर्यंत 14 वर्षे 14 दिवस पडलेली ताटातुटी आज माझं पारणं फिटलं. म्हणून आवडीच्या कावडीनं रामा तसं नाही सांगितलेले तिकडे गुणगान तुम्हाला भरता समान दिसले, म्हणून तुम्ही हनुमंतराला मिठी मारलेली आहे.
स्वामी ऐके रघुनंदन, भरत नव्हे हनुमान.
आलो पर्वत घेऊन औषधी गहळ जेथे असती.
तरी राम सोडायला तयार नाही तो. त्यावेळेस विभीषण समोर गेला. रामा, डोळे उघडा का डोळे लावल्यावर म्हणलं तुम्ही कस काय बरं? डोळे उघडून पुढे बघा, हनुमंतराय द्रोणागिरी पर्वत आणले, लक्ष्मणाला उठवायचंय, कार्य नाही मोठं आहे, भेटणं बंद करा. अशा प्रकारची विभीषणानं रामाला बोललेली.
वेडी जाती प्रेमाची
होय.
वेळ नेने कार्याशी
होय होय.
गोष्टी सांगितली भरताची तेने श्रीरामाची भुलेला.
तसं नाही बाबा, फार माझ्या जीवाचा जीव आहे म्हणून त्याच्या त्या भावामध्ये मी गुरफटून गेलो रे बिभीषणा. खरंच मला काही कळालं नाही, मला साक्षात माझा भाऊच आलाय असं वाटलं. अशा प्रकारचे वाक्य राम सांगू लागले.
शक्ती भेद सुमित्र
बरोबर.
पडिला सेवी यासी करावे सावधान रावण कंग कराव.
कार्य नाही मोरी आणखी लक्ष्मण उठल्यावर रावणाला मारायचंय, बिभीषणाला गादीचा मालक करायचंय, सीतेची सुटका करायची आहे, वाजत गाजत गजरेला अयोध्येला जायचंय. रामा आता हे बंद करा.
मळकट पाले खाई नेने कार्य कार्यात बहुत लाविला शे उशिरा.
बर.
क्षमा रघुवीरा मज करो.
किती लीनता आहे हनुमंतरायाच्या अंगामध्ये. हनुमंतराय म्हणू लागले, मी पाले खाणार. रामा मला काय कळाले, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. साधू संत काय येडे होते का लहानपण मागायला? म्हणून हनुमंतरायाला लहानपण मागितलं. काय कळाले रामा मला, म्हणून मला उशीर झाला, त्याच्याकरता मला माफी करा आणि कार्याला सुरुवात.
ऐशे बोला रे हनुमंत चरण लागला त्वरित सावध होऊनिया रघुनाथ.
बरोबर.
काय बोलत कपी.
रामा, आता येऊ काय द्रोणागिरी आणलेली आहे, ह्याच्यावर दिव्य औषधी मेले माणूस उठवील.
होय.
त्याच्याकरता म्हणल्यावर राम म्हणजे खरंच साहेब मलाही थोडं डोळा लागलेलं झालं.